NASHIK पोलीस उपायुक्त परिमंडळ एक कार्यालयात शरणपूर सिग्नलसमोरील आवारात उभारण्यात आलेल्या कॉमन मॅन पोलीस या शिल्पाचे अनावरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांना शंभर दिवसांच्या कार्यकाळात सात कलमी कार्यक्रम राबवण्याचे निर्देश दिले होते. या उपक्रमांतर्गत सर्व कार्यालयांचे नूतनीकरण व सौंदर्यीकरण अपेक्षित होते. त्या अंतर्गत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे कार्यालय आधुनिक व आकर्षक करून नूतनीकरण करण्यात आले. याचाच एक भाग म्हणून कॉमन मॅन पोलीस हे शिल्प शरणपूर सिग्नलजवळ कार्यालयाच्या प्रांगणात उभारण्यात आले होते. हे शिल्प सामान्य नागरिक व पोलीस यांच्यातील संवाद, समरसता आणि विश्वासाचे प्रतीक आहे. विशेष म्हणजे या शिल्पाच्या अनावरणाचा मान या शिल्पनिर्मितीत मोलाचे योगदान देणाऱ्या दोन व्यक्तींना, दगडकाम करणारे कारागीर मोतीराम जेटी पवार व पोलीस शिल्प उभारणारे कॉन्स्टेबल विशाल रमेश पवार यांना देण्यात आला. त्यांच्या नावांची नोंद कोनशिलावर अग्रस्थानी करण्यात आली आहे. या कार्यक्रमास माननीय मंत्री गिरीश महाजन, माननीय आमदार राहुल ढिकले, आमदार सीमाताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण परिमंडळ एक, प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत परिमंडळ दोन, सहपोलीस निरीक्षक नितीन जाधव व संदीप मिटके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हे शिल्प प्रसिद्ध शिल्पकार श्री संदीप लोंढे यांच्या सर्जनशीलतेतून साकारण्यात आले असून स्थापत्यविषयक काम वास्तुविशारद श्री जयेश आपटे यांनी पाहिले आहे.